नमस्ते माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींनो, मी Wasima Kazi तुमच्यासाठी परत घेऊन आलेले खरी माहिती. Wasima Kazi या चॅनलवरच फक्त तुम्हाला खरी माहिती भेटते अंगणवाडीच्या विषयी. कारण तुम्ही बघितले खूप सारे फेक यूट्यूबर आले, कितीतरी त्यांनी व्हिडिओ बनवले, काहीतरी खोट्या बातम्या दाखवल्या. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 50,000 पगार झाला, GR आला, वाढीव मिळाले, मुख्य सेविकेची भरती झाली, अंगणवाडी सेविकाची भरती झाली, हे ते. पण तायानो, हे सगळे खोटे व्हिडिओ होते आणि ते यूट्यूबवर हळूहळू जी माहिती देणारे ते गायब झाले, आता तर दिसतच नाहीत. तर तुम्हाला सत्य माहिती फक्त Wasima Kazi या यूट्यूब चॅनलवर, तुमच्या आवडीचं चॅनल फक्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी हे चॅनल आहे, तर हे तुमचं हक्काचं चॅनल आहे. ज्या माझ्या मैत्रिणी आज नवीन या चॅनलवर आलेल्या आहेत त्यांनी लगेच पटकन सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा, कारण मी खूप कष्ट करून मेहनत करून तुमच्यासाठी माहिती गोळा करते आणि माहिती सांगण्यासाठी मला खूप कष्ट करावं लागतं, खूप वाचन करावं लागतं. माझ्या ज्या आशेने सेविका मदतनीस बघतात त्यांना कुठंतरी चुकीची माहिती जाऊ नये हेच माझ्या ध्यानात असून मी हा व्हिडिओ बनवत असते. तर माझ्या तायांनो लगेच पटकन सबस्क्राईब करा, तिथे बेल आयकनचं बटन आहे ते दाबा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास, माहिती खरी वाटल्यास, चांगली वाटल्यास सगळ्या आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीसना ही माहिती तुम्ही फॉरवर्ड करा, शेअर करा. आज मला तुम्हाला सांगायचं झालं तर एक माहिती अशी द्यायची आहे की जी आतापर्यंत आपलं काही एक GR सरकारनं दिलेला नाही, आपलं काही मानधन पास झालेलं नाही, आपल्याला कोणतीही रक्कम अकाउंटला आलेली नाही, कोणताही GR आलेला नाही. जर तुम्हाला कोणी बातमी देत असेल तर ती खोटी बातमी आहे आणि तुम्ही ती बातमी ऐकायची नाही आणि मूल थाप्यामध्ये ह्यांच्या पडायचं नाही. आपला ग्रॅज्युएटीचा GR सरकारने काढला नाही, आपला मानधनवाढीचा GR सरकारने काढलेला नाही, आपला शासकीय दर्जाचा GR पण नाही काढलेला. फक्त आपल्याला मंत्री भेटले, आश्वासन दिलं. त्या दिवशी रात्री 11:30ला महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे अध्यक्ष पाटील सर आणि इतर संघटनेचे सर्व पदाधिकारी मुख्यमंत्रीला रात्री 11:30 वाजता भेटले. त्यांनी परत आपल्याला दुसरी तारीख दिलेली आहे आणि फक्त गाजर, फक्त तारीख, तारीख पे तारीख. आता तर त्या दामिनी पिक्चरमधला शॉर्टच मला आवडतो, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, अशा आपल्याला फक्त तारखा भेटत आहेत आणि आपलं काही काम झालेलं नाही. तर परत पेटून उठलेल्या अंगणवाडी कर्मचारी संघटना ज्या आहेत त्यांनी परत आंदोलन करायचं सुरू केलं आहे. पण या आंदोलनामध्ये किती फायदा होणार, काय फायदा होणार, मला तर काहीच समजत नाही. आणि जेव्हा यांनी 23 तारखेपासून आता बेमुद्दत उपोषण करायचं ठरवलेलं आहे, तर काही प्रकल्पातल्या माझ्या महिलांचे मागच्या आता जो संप केला त्याच्यामध्ये जे ह्यांनी मानधन कापले ते सध्या मिळालेलं नाही. आणि आता दुसरं म्हणजे आता जर परत मानधन कापलं तर ह्या भगिनीने जायचं कुठं? खूप साऱ्या भगिनी आपल्या शेतात कामं करतायत, त्याच्यानंतर त्यांचं उदरनिर्वाह होत आहे. तर मग अशा वेळेस काय करायचं आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी? तर माझ्या भगिनींनो, संपामध्ये मानधन कपात होत असेल तर तिथे सरळ विरोध करा, सामील होऊ नका. मी सांगते आणि मी पण असं बोललेले आहे आमच्या युनियनच्या ग्रुपला. आणि 23 तारखे ते 27 तारखेपर्यंत आपला बेमुद्दत म्हणजे संप होणार आहे. अमर उपोषणाला मुंबई आझाद मैदानात बसणार आहेत आपले कर्मचारी. तर मी संघटनेच्या ग्रुपमध्ये सल्ला दिला की आधी संघटनेचे पदाधिकारी ह्या आंदोलनात बसा. ती कोणतीही संघटना असू द्या, मी कुणाचं नाव घेऊन बोलत नाही. पण आम्ही अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी लाठ्या आम्हीच खायच्या, रोडवर आम्ही उतरायचं, उन्हात आम्ही बसायचं. आणि संघटनेचे पदाधिकारी काय करतात? त्यांनी काय फक्त स्टेजवर बसायचं नाही. जे करतात बिचारे ते खरंच खूप मेहनत करतात. पण काही काही संघटना एवढ्या फालतू आलेल्या आहेत, त्यांना काही अंगणवाड्यांची विषयी माहिती पण नसते आणि काहीतरी म्हणून त्यांनी संघटना काढलेल्या आहेत. असल्या संघटनाच्या बळी पडू नका, त्यांना काही माहीत नसतं आणि हे संघटना फक्त फालतू बोलत असतात, फालतू कामं करत असतात. मी संघटनेत प्रत्येक प्रश्न विचारते, जोपर्यंत माझ्या प्रश्नाचं समाधानकारक मला उत्तर भेटत नाही मी संघटनेबरोबर जात नाही. आणि माझ्या महिलांनासुद्धा मी सांगून टाकते माझ्या प्रकल्पातल्या की आपल्याला ही माहिती खरी वाटत नाही, बरोबर वाटत नाही, आपण इथं जायचं नाही. आणि आमच्या महिला सगळ्या मिळून आम्ही एक दुसऱ्यांना मदत करतो, सपोर्ट करतो. आता 23 ते 27 तारखेपर्यंत अमर उपोषणाला प्रत्येक जिल्ह्यातील एक एक सेविका किंवा मदतनीस बसणार आहे. आणि मला संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही पण त्यांच्यासोबत बसणार आहोत आणि 27 तारखेला मोठा आपला आक्रोश जेल भरो आंदोलन आझाद मैदानावर करणार आहेत. याच्यामध्ये कृती समितीच्या सगळ्या आठही संस्था, आठही संघटना मिळून ही कामं करणार आहेत. तर सगळ्यांनी मिळून हे करायचं. हे बघा किती सरकार खोटं आहे, किती गेंड्याच्या कातडीचं हे सरकार आहे, किती खोटं आश्वासन देतं आहे शासन आपल्याला. आता माझी लाडकी बहीण योजनेची कामं आपल्या सेविका मदतनीस करून कडून घेतली आणि आता मुख्य सेविका आमच्या सेविकांना बोलतात की आम्हाला माहीत नाही तुमचे पैसे येणार आहेत का नाही. मग तुम्हाला आधीच नाही समजलं, आमच्याकडून का तुम्ही कामं करून घेतली फुकट? आमच्या सेविका मदतनीसनी रात्र रात्र कामं केली, राबल्या. पण त्याच्यामध्ये एक आमचा स्वार्थ नव्हता, आमचं एक समाजसेवा होती की आमच्या सेविका मदतनीसकडून काहीतरी आमच्या एरियातल्या लोकांना फायदा होईल, त्यांचे पैसे त्यांना 1,500 रुपये का होईना अकाउंटला येतील. हे बघा, तुम्हाला तर सांगते, ही तर फक्त मला फालतू स्कीम वाटते.
आपल्याला देण्यासाठी फक्त ह्यांच्याकडे एवढे कमी 2 लाख अंगणवाडी सेविका मदतनीस अंगणवाड्यांच्या आपली किती कमी मागणी आहेत ते देण्यासाठी यांच्याकडे पैसे नाही. आणि मग हे लोक कुठून देणार आहेत? हे सगळं खोटा नाटा चालणार आहे, ते चालू द्या, किती दिवस चालते आपल्याला माहीत नाही आणि आपल्याला घेणं देणं पण नाही. आपल्याला आपल्या मागण्या मान्य झाल्या तर बास आहे. ते सरकारने योजना सुरू केली, सरकारने बंद केली. मी 10 वेळेस आपल्या महिलांना सांगितलं की फॉर्म भरून घेत असताना नेहमी बोला की आमचं ह्याच्यात काही घेणं देणं नाही, आम्हाला वरून ऑर्डर आलेली आहे म्हणून आम्ही तुमचं फॉर्म भरतो. पैसे येणार का नाही, किती दिवस येणार, किती वर्ष येणार, किती महिने येणार याचं आम्हाला काहीच माहिती नाही. तर तशीच माहिती माझ्या महिलांनी खूप साऱ्या आपल्या एरियातल्या लोकांना, भगिनींना दिलेली आहे. कारण ते लोक आपल्याला आशेने बघणार. ही लोकं काय सरकारची लोकं एरियात येतात, एरियात त्यांना कोण उभं करतात आणि एरियाच्यांना माहिती आहे का? यांना फॉर्म भरायला येतं का? यांना एकाला ऑफिसरनी माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीससारखा फॉर्म भरून दाखवावं, मग त्यांना सांगते काय तर. आणि सेविका मदतनीस जर पूर्ण कार्यक्रमात पुढे असतील, सगळी कामं पुढे करत असतील, तर अवॉर्ड घ्यायला ह्यांचे सचिव जातात, CDPO जातात. आता जे कार्यक्रम सुरू आहे, आता फोटो टाका, फोटो टाका, फोटो टाका, ह्याच्यानंतर जर महाराष्ट्र जिंकला तर अवॉर्ड घ्यायला कोण जाणार? सचिव आणि CDPO, मुख्य सेविका. आम्हाला काय भोपळा? एवढ्या चांगली कामं केलेली सुद्धा एका ताईनं आपल्या माहिती आहे ना आपल्याला नदी ओलांडून जाऊन कामं केली, तिला काय अवॉर्ड द्यायला नाही पाहिजे का? दिला पाहिजे का नाही? जीवाला धोका होता, तिच्या जीवावर खेळून गेली. पण हे निर्लज्ज सरकार शासन ह्यांना काही एक म्हणजे फक्त बेटी बचाव बेटी पढाव, लेक लाडकी आणि काय लाडकी बहीण आणि आम्ही कोण आहेत? अहो, जे तळं राखतंय त्या तळं राखणाऱ्याला तुम्ही तहानलेलं ठेवता आणि तळ्यातल्या माशांना पाणी घातल्यासारखं तुम्ही कामं करता. तर हे सगळ्या खोट्या चुकीच्या योजना आहेत, ह्या काय जास्त चालणार नाहीत. आणि तुम्हाला एक ठामपणे सांगते, आत्तापासूनच कंबर कसा, ह्या सरकारला आपल्याला पाडायचं आहे. कोणतं तरी नवीन सरकार, तुमच्या एरियातल्या नवीन MLAला, आमदाराला चान्स द्या, आपण ते करून दाखवायचं आहे. कारण हे सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे. यांना महिलांविषयी काही मयादया नाही. किती महाराष्ट्रात बलात्कार होत आहेत, किती अत्याचार महिलांवर होत आहे, यांना काय वाटत नाही. एक महिला पोलीस, महिला कर्मचारी अंगणवाडीच्या मागे लोक लावतात, जर आंदोलनाला बसले, उपोषणाला बसले, लाठीचार्ज करायला लावतात. दुसऱ्या सरकारला काय वाटत नाही. रात्री रात्रीपर्यंत 80-80, 90-90 वर्षाचे वयाचे आमचे अंगणवाडी संघटनेचे कर्मचारी बसले, पण ह्यांना काही वाटलं नाही, ह्यांना काय काळजी वाटली नाही, ह्यांना काही वाटलं नाही की संघटनेचे का असेना, पण ते पदाधिकारी यांच्यासाठी बसले होते. दुसरा मला ताईंनी तुम्ही प्रश्न विचारला होता की आपल्या शासकीय दर्जासाठी कोर्टात केस घेतली होती, त्याचं काय झालं?
ही 30 तारीख आपल्याला दिली होती, पण पुढची तारीख आपल्याला दिलेली आहे. अजून ती तारीख डिक्लेअर झालेली नाही. डिक्लेअर झाल्यावर मी तुम्हाला सांगते. आणि दुसरं म्हणजे आपले जे वकील आहेत ती खूप चांगले अनुभवी आहेत. ते वकील आपल्यासाठी जे केस लढत आहेत, मी त्यांना स्वतः भेटून त्यांच्याबरोबर मी एक महिना पूर्ण संवाद करून मग कोर्टात जाऊन उभी राहिले होते, हे तुम्हाला माहिती आहे. तर वकील आपले प्रॉपर आहेत. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने ही केस केलेली आहे. दुसरं म्हणजे आता कृती समिती सगळ्या मिळून 27 तारखेला जेल भरो आंदोलन मैदानात करणार आहेत. हे बघा, माझ्या खूप ताया मला कमेंट करतात की मी बघा कोणत्या संघटनेकडून बोलत नाही, कोणत्या ऑफिसकडून बोलत नाही. मी तुमची बहीण, मी तुमची ताई आणि मी अंगणवाडी कर्मचारी म्हणून बोलते. कारण जर मानधन वाढलं, वेतन वाढलं तर त्याचा मोबदला, त्याचा फायदा मला पण होणार आहे. तर मी माझ्या स्वार्थासाठी सरकारला किंवा युनियनला धरून राहिलेले आहे आणि मी तुमची खरी मैत्रीण म्हणून तुमच्याबरोबर उभी राहते. तुमच्या संकटात कोणी मला फोन केला तर मी त्यांचे फोन उचलते, त्यांना काय सल्ला द्यायचा असला देते, त्यांची मदत जी मी करू शकते ती करते. कारण मी नेहमीच म्हणते, अंगणवाडी सेविका मदतनीसचा कोणी नाद नाही करायचा. आता ही गोष्ट झाली. दुसरी गोष्ट म्हणजे ती केस आहे, जेव्हा ती केस होणार आणि माझ्या तायांनी खूपच एक चांगला प्रश्न विचारला. आता अंगणवाडी मदतनीस म्हणून पदोन्नती होत आहे, त्यांना डायरेक्ट अंगणवाडी सेविका म्हणून कामावर घेत आहेत. त्याची अट त्यांनी 12वी पास ठेवली. मला हे सुद्धा आवडलेलं नाही. का 12वी पास ठेवावी? जर 7वी पास मदतनीस 20-20 वर्ष झालं मेहनत घेत असेल आणि आता तिला प्रमोशन मिळत असेल, चार पैसे कमवायची संधी मिळत असेल, तर का तिच्या पायात तुम्ही रोडा घालता, का अडकवता? अरे 7वी पास असले तरी काय झालं, तिला अनुभव आहे का नाही कामाचा? अहो, मदतनीसची कामं पण सोपी नाहीत हो. लोकांच्या घरी सकाळी सकाळी बाळाला जेव्हा ती मदतनीस बोलवला जाते, लाभार्थी कसे असतात, त्यांचा मूड कसा असतो, ते किती चिडचिडेपणाने बोलतात. जर एखाद्या साध्या एका बाळाची त्यांची चप्पल हरवली तरी आपल्या मदतनीसना किती बोलून घ्यावा लागतो. लोकांच्या मुलाची शी शू काढणे हे काय सोपं काम नाही. आणि माझ्या मदतनीस तायांनो, जर तुम्हाला आमच्याबरोबर मानधन किंवा वेतन झालं तर आम्हाला त्याचं काहीच वाईट वाटणार नाही. आमच्या मानधनातून कमी करून तुम्हाला देणार आहेत का? नाही. तुम्हाला सरकार देणार आहे तर जास्ती देऊ द्या आमच्यापेक्षा, आम्हाला काय वाईट वाटणार नाही याचं. म्हणून तुमची जर पगारवाढ झाली आणि आमच्याबरोबर जरी तुम्हाला पगार भेटला तरी आम्हाला त्याचा आनंदच आहे, कारण तुम्ही आमची बहीण आहात. ज्या जुन्या मदतनीस आहेत त्या मोठ्या बहिणी आहेत, आता ज्या नवीन लागल्यात त्या आमच्या छोट्या बहिणी आहेत. तर त्यांच्यासाठी आम्हाला का वाईट वाटेल? मिळू द्या ना तुम्हाला, आमच्या एवढा पगार मिळू द्या. आणि खरंच मदतनीसांची पण पुनरावृत्ती झाली पाहिजे आणि त्यांना न अटी शर्ती ठेवून त्यांना डायरेक्ट सेविका म्हणून जरी 7वी पास असले तरी घेतली पाहिजे. तुम्ही पुढे त्यांना सुपरवायझर नका करू, त्यांना शिक्षणाची अट ठेवा, पण तुम्ही त्यांना सेविका तर करूच शकता.
हे त्यांचा अधिकार आणि हक्क आहे, हे सगळ्यांनी बोललं पाहिजे. आणि ज्या सेविका मदतनीस जिथेच तिची अंगणवाडी, खास करून तिला तिथेच सेविका म्हणून घेतलं पाहिजे, जास्ती दूर तिला पाठवलं नाही पाहिजे, कारण एरियाची लोकांची माहिती तिला असते, तिथे तर वर्षानुवर्ष राहते, तर ती चांगलं काम व्यवस्थित करू शकते स्थानिक लोकांबरोबर. मग तिचा एरिया सोडून तिला दुसरीकडे पाठवलं नाही पाहिजे. मला खूप मदतनीस तायांचे कमेंट आले की ताई, माझ्या अंगणवाडी सध्या आमची अंगणवाडी सेविका रिटायर होत आहे तरी मला दुसरीकडे पाठवत, असं नाही केलं पाहिजे. याच्यावर पण आपण बोलणार आहोत आणि मी बोललेले पण आहे. दुसरं सांगायचं झालं तर आता खूप सेविका रिटायर होत आहेत, तर मदतनीस तायांना तुम्हाला चांगला चान्स आहे, तुम्ही सेविका व्हा. माझ्याकडून, आमच्या सगळ्या सेविकाकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आमच्या कुटुंबामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही या सेविका म्हणून आमच्या भगिनी आहेत, कारण दुसरं येणार नाही. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की बाहेरून कोणाला घेऊ नका, कारण बाहेरून आलेल्या लोकांना कामाचा अनुभव नसतो आणि त्याचा आम्हाला त्रास होतो. एवढंच मी बोलते की बाहेरच्या लोकांना घेऊ नका, आमच्या सेविका मदतनीसना घ्या, आम्हाला याचं काहीच वाईट वाटणार नाही. माझ्या सेविका मदतनीसना जर मदत तरी मिळाली, मानधन मिळालं, त्यांना काय वाढून मिळालं तर आम्हाला आनंदच आहे. तर तायांनो, मदतनीस तायांनो, तुमचं काम पण सोपं नाही. मी तुम्हाला मानाचा मुजरा करते, सलाम करते. तुमच्यामुळे आम्ही आहोत सेविका, तुम्ही नसता तर आम्ही कुठे. सकाळी तुम्हाला आधी यावं लागतं. ग्रामीण भागातल्या मदतनीस आला तर मला माझं खरंच मानाचा मुजरा आहे. ऊन असो, पाऊस असो, वारा असो, थंडी असो, काही असो, तुम्हाला येऊन अंगणवाडी उघडायची, मग बाहेर अंगणवाड्याजवळजवळ झाडं असतात, त्याचा कचरा पडलेला असतो, तो साफ करायचा, लोकांच्या मुलांची शी सू काढायची, हे काय तायांना सोपं काम नाही. तुम्हाला जर मानधनवाढ आमच्या एवढी झाली, आमच्या एवढी दिली तरी आम्हाला काही वाईट वाटणार नाही. त्याचं तुमचं स्वागत आहे. तुम्ही आमच्याबरोबर या, काम करा. तर माझ्या सगळ्या मदतनीस तायांनो आनंदी राहा. आणि दुसरी जी तुम्ही लिस्ट पाठवली ती ताई मला लाडकी बहिणीचे पैसे नाही आले, ती नाव मी पुढे पाठवलेले आहेत. जर कोणी 7वी पास असतील, त्यांना सेविका व्हायची इच्छा आहे, तर ते तसं ते लिहून देऊ शकतात ना की मी तुम्हाला 10वी किंवा 12वी पास होऊन दाखवेल. जर तुमचं वय आहे, तुम्ही अटीमध्ये बसत असाल तर तुम्ही तसं ॲप्लिकेशन करावं. आणि कुणाला कुणाला सेविका व्हायची इच्छा आहे त्यांनी मला कमेंटमध्ये जिल्हा नावासकट पाठवा. मी तशी युनियनला लिस्ट देईन की ह्या तायांना शिकण्याची संधी द्या, हे काम करता करता शिकतात. खूप जागी असं होतं की संधी दिली जाते, काम करत करत शिकतात आणि परत ते डिग्री घेऊन पुढच्या प्रमोशनसाठी तयार होतात. तुम्ही त्यांना सुपरवायझर नका बनवू, पण 7वी पास मदतनीस किंवा 10वी पास मदतनीसना सेविका बनवण्यात काहीच अर्थ, काहीच हे नाही, कठीण नाही, बनवा, कारण त्यांना तेवढा अनुभव आहे. एवढी मोठी मोठी रजिस्टर उचलून सेविकांबरोबर एरियात जाणे, एरियांच्या पालकांना पालक सभेला घेऊन येणे, गृहभेटीला बोलवून आणले. जर कोणता मुलं बाळ आजारी झालं त्याला घरी सोडवायला जायचं, पालक सभेला लोकांना बोलवायचं, म्हणजे सारखा संवाद साधायचा. जरी सेविका बाहेरून आली असली, सेविका आपल्या घरी गेली तरी मदतनीसच्या घरी येऊन लोक त्यांना विचारतात. आता लाडकी बहीण फॉर्म सगळे मदतनीसलाच येऊन विचारतात, कारण शहरी भागामध्ये अंगणवाड्या मदतनीसच्या घरात असतात जास्त करून. तर मदतनीसला तर सारखं विचारतात येऊन. तर मदतनीस आपली उत्तरं देते, कामं करते, तर त्यांची पगार वाढला तर आम्हाला आनंदच आहे. मदतनीस तायांनी तुम्ही सेविका व्हा, आमच्या एवढा पगार घ्या, आमचं काय जाणार आहे? आम्ही आणि सेविका मदतनीस मिळून जर कामं केली तर आपली कामं चांगलीच होणार आहेत, बरोबर आहे का नाही तायांनो? तर ह्या 27 तारखेच्या मोर्चाचं काय होणार जेल भरो आंदोलनचं मला माहीत नाही. आणि मी सरळ माझं ठाम मत ठेवलेलं आहे की युनियनचे पदाधिकारी आधी उपोषणाला बसा, मग आमच्या सेविका मदतनीस बसतील. प्रत्येक जिल्ह्यातून नावं येत आहेत. तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुमच्या युनियनच्या ग्रुपला तुम्ही नावं द्या, कारण ही कृती समिती मिळून करत आहेत. आणि जयश्री ताईचे व्हिडिओ मी बघते, खूप छान बोलतायत. ताई, तुम्हाला खरंच तुमचं कौतुक आहे की तुम्ही एवढे बिंदास कॉन्फिडन्सने बोलता, खरं आहे. का या नवीन फटीचर झालेल्या संघटना किंवा कोणती जुनी असू दे, का चुकीचं वागतात, का महिलांना बरोबर माहिती देत नाही? हे बघा, माझ्या संघटनेमध्ये मला सगळी माहिती मिळते. मी प्रश्न विचारते, त्या प्रश्नाचं मला उत्तर मिळतं. म्हणून मला माझ्या संघटनेची काही तक्रार नाही. आणि असे दुसऱ्या संघटनेनी पण करून या आणि आपल्या सेविकांनी त्यांना प्रश्न विचारावा. ज्या संघटनेचे तुम्ही सभासद आहेत, त्या पदाधिकारी आहेत, तर काय झालं आज मीटिंगमध्ये गेला होता, कोणते मंत्री म्हटले, मला पण घेऊन चला, असे प्रश्न विचारत जा आणि जात जा तुम्हाला शक्य असेल तर. आमच्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघामध्ये जे मीटिंगला जातात आम्हाला बोलवतात, मेन मेन पदाधिकारी आम्ही जातो, जे जिथं जवळ पडतं ते जातात. आता कोर्टात मला घेऊन गेले, दुसऱ्या ताईंना असं शिष्टमंडळामध्ये पण मंत्र्याला भेटायला पण आमच्या अंगणवाडी सेविका जरी संघटनेचे पदाधिकारी नसले तरी एकट्या जातात, निवेदन देऊन बोलून ओरडून आरडाओरडा करून येतात. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या एका आमचीच संघटना महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या ताईने मुख्यमंत्र्यांचे पाय धरले होते एका कार्यक्रमात. का ते संघटनेच्या पदाधिकाऱ्याला विचारून किंवा संघटनेची परमिशन घेऊन नाही केले. तिच्या मनात वाटलं 2 लाख तायांना माझ्या भलं व्हावं म्हणून तिने जाऊन तिथे हंबरडा फोडला. तसं तुम्ही पण काम करू शकता. संघटना म्हणजे कोण? आपणच बनवलेली संघटना. जर आपण परमिशन नाही दिली तर संघटनाच कुठली? आणि दुसरं म्हणजे हे बघा, संघटनेच्या लोकांना मी जेव्हा बोलले, आता तुमची बाजू मी संघटनेला मांडली सगळी, आता संघटनेच्या पदाधिकाऱ्याची बाजू तुम्हाला मांडते. जर संघटनेने संप सांगितला, आता संघटनेने सांगितलं होतं लाडक्या बहिणीचे योजनेचे काम करू नका, कारण अंगणवाडी सेविकासारखं कोणी दुसरं चांगलं काम करत नाही. तर मग गपचूप गपचूप आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी कामं केली. ही बघा संघटनेकडून तक्रार आहे, तुम्हाला सांगते. दुसरं, जर संघटनेनं संप पुकारला तर काही अंगणवाडी कर्मचारी हळूहळू रिपोर्ट देतात, सुपरवायझरशी गोड गोड बोलून त्यांची मदत करतात कामाला, जे काम नका करू म्हणले ते करतात. मग हळूहळू संघटनेतून खूप साऱ्या, समजा आपण 2 लाख आहोत तर 80 ते 90 सेविका ह्याच्या ऑफिसच्या बळी पडलेल्या असतात, सुपरवायझरच्या बळी पडलेल्या असतात, त्यांची कामं सुरू करतात. मग राहिलेल्या थोड्या पण भिवून तिकडे परत जातात. मग राहिलेल्या 40-50 हजार सेविका मदतनीसमध्ये संघटना काय करणार? त्या पण मला तर वाटते 40,000 सेविका मदतनीस असतात आणि 50,000 संघटनाचं झालेलं. जर फायदा नाही तर एवढ्या संघटनाच का झाल्या, मला हेच समजत नाही. आणि संघटनाचे पदाधिकारी बोलतात आम्ही राब राब राबतो, कशाला राबता बाबा, तरणी ताट्या संघटनेची महिला घ्या, त्यांना सांगा पुढे यायला, आम्ही यायला तयार आहेत. तर तुमचा जर काय स्वार्थ नसेल तर तुम्ही घेणार आम्हाला. आणि आमची संघटना महाराष्ट्राचे अंगणवाडी कर्मचारी आम्हाला बोलवते, आम्हाला घेते. कोणताही जर मोर्चा किंवा कोणताही आंदोलन करायच्या आधी आमची संघटना नेहमी अंगणवाडी सेविकांची मीटिंग बोलवते, आमच्याकडून विचार घेतले जातात आणि त्याच विचारांना पुढे समजलं जातं. तर अशा आमच्या सगळ्या ह्या संघटना अशी कामं करतात. आमची अजान होत आहे. आता इथे माझ्या घराखालीच गणपती विराजमान झाले होते. तर त्या गणपतीमध्ये म्हणजे गणपतीचा आवाज येत होता. आज पहिला दिवस होता, तर खूप म्हणजे गणपती आले होते, म्हणून मी व्हिडिओ थोडा उशिरा बनवला. तर आमची अजान होत आहे. तर हे बघा, मतलब सर्व धर्म सारखे, देव सगळ्यांसाठीच आहे. आणि जे आमचा पण आता एक मुबारक महिना सुरू झालेला आहे, ज्याला म्हणतात रज्जबचा. ह्याच्यामध्ये पण आमच्या पण म्हणजे धर्माचे खूप जुलूस काढतात लोक आणि खूप ह्याच्यामध्ये खीर वगैरे बनवतात, सेलिब्रेशन करतात, जसं तुम्ही करता तुमच्या धर्माचं. तर सगळ्यांचा धर्म एकच आहे, सगळे धर्म मानवता माणुसकी शिकवतो. अजान होत आहे. तर अजानचा अर्थ काय आहे तायांनो, फक्त 1 मिनिट लागते अजान व्हायला, की तुम्ही प्रार्थनेसाठी मस्जिदमध्ये या, सगळ्यांनी मिळून प्रार्थनेसाठी मस्जिदमध्ये या, गोळा व्हा, एवढाच अर्थ आहे. दुसरं याच्यामध्ये काय चुकीचं नाही आहे, काही नाही आहे. तर आम्ही लहान असताना बघा, माझ्या गावी इकडे मंदिर आहे, इकडे मस्जिद आहे. संध्याकाळची जर अजान झाली तर त्याच्यानंतर आमच्या इकडे भजन सुरू व्हायचं.
आणि भजन रात्री जे सुरू व्हायचं ते सकाळी 5 वाजेपर्यंत. मग सकाळी 5ला आमची फजरची अजान व्हायची. मग ते अजान झाली की भजनी मंडळी आपल्या घरी जायची आणि आमचे मुस्लिम लोक नमाजला मस्जिदमध्ये यायचं. तर आम्ही भजन ऐकून स्पीकरवर झोपलेली लोकं आहेत. आम्हाला कधी त्रास झाला नाही भजनचा किंवा अजानचा. आमच्या कधी भगिनींना, मराठी माझ्या लोकांना कधी त्रास झाला नाही. तर एक सगळं धर्म एकच सांगतो की सगळ्यांनी मिळून राहायचं, मिळून वागायचं आणि तुमची आरती असू द्या, पूजा असू द्या किंवा आमची नमाज असू द्या किंवा अजान असू द्या, त्याच्यामध्ये काय आहे? फक्त देवाची स्तुती आहे. देवाची स्तुती बोलायची आपल्याला. बघा तुम्ही, पूजामध्ये काय आहे, अजानमध्ये काय आहे? मग फक्त स्तुती आहे आणि प्रशंसा आहे देवाची जी आपल्याला करायची आहे. त्याच्यामध्ये कोणताही धर्म कोणत्याही धर्माच्या विरुद्ध बोलत नाही किंवा धर्माच्या विरुद्ध जात नाही. बरोबर आहे का नाही तायानो? मग आपण आपापसात, हे बघा, आता कितीतरी आमच्या अंगणवाडी सेविका आहेत, त्या मुस्लिम आहेत, पण हिंदू एरियात जातात आणि मुलांना ते जे आहे ते शिकवतात. कितीतरी महाराष्ट्रीयन माझ्या भगिनी आहेत, मुंबईमध्ये झुग्ग्या झोपडपट्ट्यामध्ये जास्त मुस्लिम लोक राहतात, त्यांच्या मुलाला शिकवतात गाणी, गोष्टी. आमच्या महाराष्ट्रीयन महिला उर्दूमध्ये कविता शिकल्यात, माहिती का तुम्हाला? कारण आपली मुस्लिम मुलं आहेत म्हणून. हिंदीमधून कविता शिकल्यात, कारण आपल्या महाराष्ट्र शासनाची जी गाणी, बडबड गीतं, गोष्टी येतात त्या मराठीत असतात. आमच्या सेविका मदतनीस त्याचं हिंदीमध्ये ट्रान्सलेट करतात आणि आपल्या मुलांना शिकवतात. सहज आजान झाली म्हणून मी तुम्हाला एवढं बोलले. आता माझा असं काही विचार नव्हता की लेक्चर द्यायचं आणि काय बोलायचं धर्माविषयी. सगळे धर्म समभाव आहेत, सगळ्यांनी आपण मिळून वागायचं आहे. तर आता तिसरा मुद्दा संघटनेचा जे होता, आम्ही जे बोलतो संघटनेचे पदाधिकारी बोलतात, तसे अंगणवाडी कर्मचारी आमच्या विरुद्ध वागतात. मोर्चाला जर 5 ते 6 हजार महिला आल्या आझाद मैदानात, कोणत्याही संघटनेच्या असो, तर मग सरकार घाबरणार नाहीत का? संसदच्या आतमध्ये त्यांची किती कमी गर्दी आहे, 250 का 260 ते लोक, आणि आम्ही बाहेर 10,000 जमा झालो तर संसद हिलू शकत नाही का, हलवू शकत नाहीत का? मला तर आता एकच सांगायचं आहे, त्यांना ह्यांना खुर्च्यावरून पाडायचं आहे, हे काय ऐकणार नाही, डामडोल डामडोल करतात. आता तुम्हीच सांगा, मला खूप महिलांचे कमेंट्स आणि मेसेज येतात की संघटना काय करत नाही. रात्री 12-12 वाजेपर्यंत मंत्र्याच्या दारात बसून सगळी निवेदनं देऊन, प्रत्येक जागोजागी आमदारांना भेटून, खासदारांना भेटून, सगळं काय करून ते फक्त आश्वासन देतात, GR काढत नाही, तर मग काय करायचं?
काय ह्याच्यावर तुम्ही निर्णय घ्या, तुम्ही सांगा, तुमचे पण विचार सांगा, करायचं काय? फक्त आपण सांगतो की संघटना काय करते, अरे कसं नाही करत? मी बघते डोळ्याने की आमची संघटना तर करते, कृती समिती पण करते. प्रत्येक 2-4 दिवसाला मंत्र्याच्या दारात आपली लोकं बसलेले आहेत, मंत्र्याच्या बंगल्यावर जात आहेत. त्या दिवशी पाऊस होता आणि गणपती बाप्पा येणार होते, गणेश चतुर्थी होती, सगळ्या महिलांना घरी कामं होती, म्हणून त्या दिवशी आणि मंत्री भेटले आपल्याला, म्हणून आपला त्या दिवशीची मंत्र्याच्या बंगल्यावर जायची पदयात्रा कॅन्सल झाली. आता आपला 23 ते 27 अमर उपोषण आहे. त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि संघटनेचे पदाधिकारी बसणार आहेत आणि 27ला जेल भरो आंदोलन आहे. हे फुल आणि फायनल आहे. आता हे शेवटचं आंदोलन आहे, याच्यामध्ये घेऊनच उठायचे, नाहीतर 5 वर्ष आपल्याला काही भेटणार नाही, हे लक्षात ठेवा. तर प्रत्येक जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त अंगणवाडी कर्मचारी संघ सेविकांनी, मदतनीसनी जास्तीत जास्त याच्यामध्ये सहभागी व्हा. आणि तायानो, मी नेहमीच बोलते तसं आता आज पण बोलते, स्वतःची काळजी घ्या, स्वतः चांगलं जेवत जा, चांगली झोप घेत जा, आरामात टेन्शन घेऊ नका. टेन्शन घेतल्याने काय नाही होत, फक्त तब्येत बिघडते. आणि चिंता आणि चितामध्ये एकच डॉटचा फरक आहे. तुम्हाला चिंता केली की चितेवर जावंच लागणार आहे. आपलं कोण आहे हो, कोण आहे आपलं? आपलं सरकार नाही, आपलं कोणी नाही. आपल्याला आपलं स्वतःची काळजी घ्यायची आणि एक दुसऱ्या आपण भगिनी. मस्टरवर एक दुसऱ्याशी भांडत जाऊ नका, एक दुसऱ्याच्या चाड्या लावत जाऊ नका, मिळून राहा. सगळ्यांना तेवढंच मानधन आहे आणि मदतनीस ताईचं पण मानधन वाढवते, त्याच्यात आपल्याला भलं आहे. आणि दुसरं तुम्हाला सांगते की मी नेहमी टिप्स सांगते. आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की शांत बसून शांत मनाने आपल्याला सकारात्मक विचार करायचा आपल्या जीवनाविषयी. ते अंगणवाडी आणि दुसरं ते सगळं अंगणवाडीच्या नंतर फोन बंद, कामं बंद, सगळं बंद करून आपला स्वतःचा विचार करत जा, परिवाराचा विचार, कुटुंबाचा आणि मित्रांबरोबर फिरायला वगैरे जा. आता गणपती आहे, मज्जा करा. तुम्हाला गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. हे गणपती बाप्पा ह्यांना सद्बुद्धी देऊ आपल्या शासनाला आणि आपला काहीतरी तोडगा निघेल, नक्कीच निघणार आहे. सगळ्यांनी चांगला विचार करा, सकारात्मक विचार करा आणि सकारात्मकच रिझल्ट येईल, कारण हा विघ्नहर्ता आहे, विघ्न घेऊन गेल्याशिवाय जाणार नाही. म्हणून गणपती बाप्पाला तुम्ही नतमस्तक व्हा. आम्ही आमच्या मुस्लिम लोक आमच्या याला मानतो, त्याला आम्ही नमाज पढू, दुवा करू, तुम्ही पण करा. आणि सगळ्यांनी मिळून आता शेवटचा निर्णय आहे, तर किती जणी मोर्चात सामील होणार आहेत जिल्ह्यामधून आपले कमेंट्स लिहा. आणि कोण मदतनीस आहे, तिला सेविका व्हायची इच्छा आहे, शिक्षण कमी आहे, त्यांनी पण आपले कमेंट्स लिहा. नक्कीच तुम्ही सेविका होणार आणि होणारच, आलेला आहे GR तुमचा. धन्यवाद माझ्या भगिनीनो. व्हिडिओ पुढे पुढे पाठवा, सगळ्यांना मिळू द्या. धन्यवाद.